अनेक देशांचा दौरा करून आल्यावर माझ्या एका मित्रानं मला विचारलं, युरोप देशासारखी आपल्या देशाची प्रगती होईल काय? झाली तर कधी होणार आणि का होत नाही? त्याचा प्रश्नच असा होता की त्याचं उत्तर एक दोन वाक्यात देता येत नव्हतं. मी जरा वेळ गप बसलो आणि मग सावकाशानं म्हणालो, पहिली गोष्ट, आपल्या देशाची लोकसंख्या सर्वात जास्त आहे, त्यामुळं योजनांचं नियोजन करता येत नाही. दुसरी गोष्ट, आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक आहेत, त्यामुळं सर्वांचंच एकावेळी समाधान करता येत नाही. तिसरी गोष्ट, सरकारनं लोक उपयुक्त एखादा कायदा केला तर विरोधी पार्टीचे लोक मोर्चा काढून तो कायदा मोडून काढतात. चौथी गोष्ट, आपल्या देशामध्ये समांतर सिस्टीम आहे. म्हणजे उदाहरणार्थ सरकारी शाळेला समांतर प्रायव्हेट क्लासेस आहेत, पोस्टाला समांतर कुरिअर आहे, STला समांतर वडाप आहे, सरकारी दवाखान्याला समांतर प्रायव्हेट हॉस्पिटल्स आहेत. लोक या समांतर सिस्टीमचा जास्त वापर करतात. या सर्व समांतर सिस्टीम बंद होऊन सरकारच्या ताब्यात गेल्या पाहिजेत. पाचवी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या देशातील नेते भ्रष्ट आहेत. त्यांना देशाशी काहीही घेणं देणं नाही, फक्त आपली स्वतःची तिजोरी भरली पाहिजे असं त्यांचं मत आहे. माझ्या मते ही पाच कारणं आहेत की जी आपल्या देशाच्या प्रगतीच्या आड येतात. माझं हे दीर्घ उत्तर ऐकून माझा मित्र एकही शब्द न बोलता निघून गेला. धन्यवाद.